नमस्कार, आज आपण बघणार आहोत उतारा क्रमांक 1. नारायण गुरु हे केरळमधील समाजसुधारक होते. ते गावोगावी फिरून सांगू लागले, माणुसकीने माणसाला जोडा, माणसाचा धर्म एक आहे. त्याची ख्याती दिवसेंदिवस वाढली. गुरु यांनी केरळात आश्रम सुरू केली. गुरु यांची प्रसिद्धी त्यावेळी महात्मा गांधी व रवींद्रनाथ टागोर यांच्यापर्यंत गेली. गांधीजी त्यांच्या आश्रमात भेटायला गेले होते. लोकांच्या मनात नारायण गुरु यांच्याबद्दल एवढा भक्तिभाव की त्यांचा शब्द जणू आदेशच. समाज सुधारण्याचे काम नारायण गुरु यांनी 36 वर्ष केले आणि 1926 साली त्यांचे निधन झाले. ध्यान करण्यासाठी आणि आध्यात्मिक बाबीसाठी मार्गदर्शन करायचे ठिकाण म्हणजे आश्रम. गुरु यांनी केरळात आश्रम सुरू केली. या वाक्याचा काळ कोणता? हे होऊन गेलेले आहे म्हणून याचा काळ भूतकाळ. नारायण गुरु हे गावोगावी का फिरत होते? समाज सुधारणा करण्यासाठी. नारायण गुरु यांनी समाज सुधारण्याचे काम किती किती तप केले? त्यांनी काम 36 वर्ष केले व एक तप म्हणजे 12 वर्ष. म्हणजेच याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक सी 3. ख्याती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? नावलौकिक आहे, प्रसिद्ध आहे, कीर्ती आहे, अधोगती नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 4. आता आपण बघूया उतारा क्रमांक 2. राष्ट्रीय एकात्मता म्हणजेच राष्ट्राच्या समाजाच्या हितासाठी सतत झटत राहणे. आपण सामाजिक, आर्थिक किंवा जात, धर्म.